New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील घोडकेनगर गुजरमळा परिसरात दूषित पाणीपुरवठा होत आहे. वारंवार कळवूनही सुधारणा होत नाही, त्यामुळे संतप्त झालेल्या महिलांनी आज रिकाम्या घागरीसह शुद्ध पाणीपुरवठ्याच्या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केलं. इचलकरंजी शहरातील कृष्णा आणि पंचगंगा अशा दोन नदीतून पाणी उपसा केला जातो, तरी या योजनेला वारंवार लागणाऱ्या गळतीसह विविध कारणांमुळे शहराच्या पाणीपुरवठ्यावर परिणाम होताना दिसतो. त्यामुळे अपुरा आणि अनियमित होणाऱ्या पाणीपुरवठ्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त केला जातोय. अनेक वेळा नागरिक रस्त्यावर उतरताना दिसत आहेत. घोडकेनगर गुजरमळा परिसरातही अपुरा आणि अनियमित पाणीपुरवठा होतो. त्यामुळे अलीकडेच पाण्यासाठी भागात कूपनलिका खोदली आहे. मात्र कूपनलिका खोदताना भागातील पाणीपुरवठ्याच्या वाहिनीला गळती लागली, त्यामुळे भागात दूषित पाणीपुरवठा होत आहे. वारंवार कळवूनही प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याने संतप्त महिलांनी आज रिकाम्या घागरीसह रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी महिलांनी घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला आणि भागात शुद्ध आणि मुबलक पाणीपुरवठा करण्याची मागणी केली. आज शनिवार असल्याने महापालिकेला सुट्टी होती, त्यामुळे भागातील राजकीय पक्षांच्या प्रमुखांनी गळती काढून शुद्ध पाणीपुरवठा करण्याचं आश्वासन दिल्यावर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.